नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. ब्रह्मपुरी शहरातील लुंबिनी नगर येथील श्रीमती नलिनी प्रभुराज बगमारे, वय अठ्ठावन्न, या आज दिनांक सतराला सकाळी चांदगाव रोडवर राहणाऱ्या आपल्या मुलाच्या फ्लॅटवरून परत येत असताना सकाळी साडेदहा ते अकरा दरम्यान दुपारी लॉन ते राजस्थानी भवन दरम्यान रोडवर मोपेडवरील अज्ञात दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेनला झटका मारून तोडून चोरून नेल्याची घटना घडली आहे. चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीचे C C T V footage पोलिसांना प्राप्त झाले असून पोलीस कसून तपास करीत आहेत. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक व फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या उन्हाळी परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भारत गणवीर, अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन ब्रह्मपुरी, शासकीय तंत्रनिकेतन ब्रह्मपुरीचे प्राचार्य डॉक्टर आर एल वानखेडे, यंत्र अभियांत्रिकी शाखेचे विभाग प्रमुख प्राध्यापक आर एम राचलवार, प्राध्यापक अशोक सालोडकर, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक देवेंद्र पिसे, कुमारी थोरवी पिसे, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर सचिन दुधे, विभाग प्रमुख प्राध्यापक विशाल लोखंडे, पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक सुयोग बाळबुद्धे व्यासपीठावर उपस्थित होते. अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व नवनिर्वाचित खासदार यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस शनिवारला सकाळी अकरा वाजता स्वागत मंगल कार्यालय ब्रह्मपुरी येथे आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऋषी राऊत, अध्यक्ष, अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरी, उद्घाटक विरोधी पक्षनेते तथा आमदार विजय वडेट्टीवार, तर सत्कार मूर्ती म्हणून खासदार नामदेवराव किरसान गडचिरोली, खासदार प्रतिभाताई धानोरकर चंद्रपूर, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे भंडारा उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषद समाजाचे अध्यक्ष ऋषी राऊत, सचिव ॲडव्होकेट गोविंदराव भेंडारकर, प्राध्यापक देविदास जगनाडे, हरिश्चंद्र चोले, सौ अलकाताई खोकले, भाऊराव राऊत, मोंटू पिलारे, महेंद्र मातेरे, नारायण मेश्राम, सूरज तलमले, तेजस गायधने, अतुल राऊत व अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपूरच्या पदाधिकारी यांनी केले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.